तिसगाव म्हाडा कॉलनी सिमेंट रस्त्यांचे उद्घाटन झाले आहे. आमदार निधीतून चाळीस लक्ष निधी मंजुरी देण्यात आली. आमदार संजय शिरसाट यांची कन्या हर्षदा ताई संजय शिरसाट यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी नगरसेविका वाडेकर ताई, माजी जिल्हा परिषद सदस्य रामचंद्र कसुरे अंकल, सरपंच शकुंतला तर कसुरे, उपसरपंच प्रवीण हांडे, ग्रामपंचायत सदस्य काकासाहेब बुटे, संजय जाधव, कृष्णा गायकवाड, गणेश बिरगळ, राजेश भैय्या कसुरे, शिवसेना विभाग प्रमुख शिवाजी हिवाळे पाटील, शाखाप्रमुख रावसाहेब कदम, बाबासाहेब गायकवाड, संजय अनपट, मिनीनाथ आम्रित, अशोक काळे, चंद्रशेखर कलशेट्टी, डॉक्टर विष्णू काकडे, कृष्णा वाघ, सावळीराम जोगदंड, मीठू घोरपडे, अजित पाटील, अजय कासुरे, अजय जिरे, अधिक साहेब आणि माजी ग्रामपंचायत सदस्य वैशाली हिवाळे, कुबेर ताई, अमृत ताई शेलार ताई, गांजुर्डे ताई, कसाने ताई, जयस्वाल भाभी, कुटे ताई, दुर्गा पाटील ताई, धस ताई, तायडे ताई, लिंबारे ताई, मोठ्या संख्येने पुरुष आणि महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूज छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी संदीप शहाणे.
अ, सिडकोमध्ये आता जो आमदार साहेबाच्या निधीतून तो अ, उद्घाटन झालं, त्या संदर्भात काय सांगा?
सिडकोमध्येच नाही तर पूर्ण पश्चिम मतदारसंघामध्ये माननीय आमदार संजयजी शिरसाट साहेब यांच्या निधीतून विकास कामं सुरू आहेत. तर तसंच आज आम्ही अ, गांधेली असेल, साजापूर असेल किंवा आत्ता तिसगावमध्ये पण आम्ही सात आठ रस्त्यांचं उद्घाटन केलेलं आहे आणि अ, माननीय संजय शिरसाट साहेबांच्या निधीतून ही सगळी कामं होत आहेत.
अ, काय सांगाल, कारण तुमच्या हातात उद्घाटन झालेलं आहे आणि ब- साहेबांचं नाव आहे अ, पश्चिममध्ये, साहेबांना जिथं कुठं आम्हाला तिथं काम होतं, काय सांगाल?
हे लोकांचा विश्वास आहे साहेबांच्यावर आणि साहेबांचं जनतेसाठी असलेलं प्रेम आहे. आज तुम्ही बघू शकता इथे असंख्य लोक जमा झाले आणि की यांचा जो खूप दिवसाचा मेन प्रॉब्लेम होता म्हाडाचा रस्ता, त्याच्यामुळे ते आले. आणि तुम्ही बघणार आहे की दोन्ही बाजूचे रस्ते, राईट अँड लेफ्ट दोन्ही रस्ते आपण आता लवकरच उद्या परवामध्ये चालू करणार आहे सोबतच.
पाण्याचे टाके आले आहेत, आता लवकर तो प्रश्न पण सुटेल.
आज या कार्यक्रमाद्वारे आम्हाला फारसा समाधान झालेलं आहे. रोड तयार होत असताना आमची मोठी गरज या ठिकाणी पाण्याची आहे. हे चोवीस जे गाळे आहेत ते सर्वप्रथम बांधलेले आहेत आणि त्याच्या मध्यभागी देखील रोड झाला पाहिजे. आणि पाण्याचं आश्वासन बाईंनी सांगितलं की टाकी झालेली आहे, लवकरात लवकर आपल्याला पाणी मिळेल, तर त्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत. आम्हाला पाण्याची आणि रोडची दोन्ही आवश्यकता आहे.
अ, सदस्य काय सांगणार गायकवाड साहेब?
म्हणजे गेल्या आम्ही एक वर्षापासून आमदार साहेबाशी अं, पाठपुरावा करून जवळपास अं, साठ लाखाचा निधी इथं मंजूर करून आणलेला आहे म्हाडा कॉलनीमध्ये. आणि आज ताईच्या हस्ते अं, इथं आज भूमिपूजन झालेलं आहे. तिथं सगळे म्हाडा कॉलनीतील सगळे नागरिक इतके खुश आहे का बस, अं, त्याला हे म्हणजे खूप दिवसापासून यांचं अं, वाट बघत होता. आणि तो आज आणि आणखीन दुसरी गोष्ट, आज अं, आमदार साहेबाच्या अनुपस्थितीमध्ये, कारण तिथं कलेक्टर ऑफिसला मिटिंग असल्यामुळे साहेब आले नाही. आज त्यांच्या कन्या हर्षदाताई आज इथं आल्या आणि त्यांना आम्ही पाण्याचा विषयी त्यांना अं, सांगितलं आणि एक निवेदन दिलं. निवेदन असं होतं का दोन हजार पाचमध्ये आपली म्हाडा कॉलनी अस्तित्वात आलेली आणि त्यानंतर आजपर्यंत म्हणजे दोन हजार चोवीसपर्यंत आणखीन म्हाडा कॉलनी हस्तांतरित झालेली नाही. त्यामुळं काय झालेलं आहे, म्हाडाचा विकास, आमच्या कॉलनीचा विकास झालेला नाही. आता आम्ही ताईला सांगितलेलं आहे आणि आमदार साहेबाला बी सांगितलेलं आहे का ही कॉलनी आमची हस्तांतरित झाली पाहिजे, जेणेकरून आम्हाला जे बेसिक आहे, अ, रस्ते असेल, ड्रेनेज असेल, पाणी असेल, लाईट असेल, हे सर्व आम्हाला मूलभूत सुविधा मिळेल आणि आमच्या कॉलनीचा विकास होईल. तर ताईनं आम्हाला शब्द दिला का लवकरच शिव साहेबाला कॉन्टॅक्ट करून तुमची कॉलनी हस्तांतरित करू. जय माता.